नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण एम पी एस सी गट क दोन हजार तेवीस या परीक्षेत आलेले गणित पाहणार आहोत, जे की खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, गणित काय होतं, एक दुकानदार दहा रुपयाला पंधरा आंबे खरेदी करतो व पंधरा आंबे व दहा आंबे पंधरा रुपयाला याप्रमाणे विकतो, तर शेकडा नफा किती? बघा, खरेदी पंधरा रुपयाला द दहा दहा रुपयाला पंधरा आंबे तो विकत घेतो, मात्र विकताना काय करतो, दहा आंबे पंधरा रुपयाला विकतो, तर शेकडा नफा काय हे विचारलेले आहे. बघा, आता याचं उत्तर आपण कसं काढायचं पाहू, प्रोसेस त्याची आहे. बघा आता बघा आता इथं आपले हे M P S C Baba tricks हे टेलिग्राम चॅनल आहे, ते आता जॉईन करून घ्या. बघा <clears throat> काय म्हणतो ते, दहा आंबे त्यानं कितीला केले, दहा आंबे. अगोदर काय काढायचं आपण, एका आंब्याची विक्री किंमत काढू. एका आंब्याची विक्री किंमत म्हणजे दहा आंबे त्याने पंधरा रुपयाला विकलेत, म्हणजे एक आंबा त्यानं किती रुपयाला विकला, दीड रुपयाला. एक आंबा एक पॉईंट पाच रुपयाला विकला. या गणितात कधी बी काय करायचं, एका आंब्याच्या आधी विक्री किंमत काढून घ्यायची. मग एका आंब्याची विक्री किंमत किती आली, दीड रुपया. मग आता त्याने टोटल किती आंबे खरेदी केले होते, टोटल त्याने पंधरा आंबे खरेदी केले होते. मग एक आंबा जर तो दीड रुपयाला विकत असेल तर त्याने पंधरा आंबे किती रुपयाला विकले असतील, तर मग सोपं आहे, दीड गुणिले पंधरा करायचं. दीड गुणिले पंधरा केले तर किती येतात, बावीस पॉईंट पाच रुपये. बघा, म्हणजे त्यानं खरेदी पंधरा आंबे खरेदी कितीला केले होते, तर दहा रुपयाला फक्त. आणि पंधरा आंबे त्याने टोटल विकल्यावर त्याच्याकडं किती रुपये आले, बावीस पॉईंट पाच रुपये. ओके, बघा मग आता इथं खरेदी किंमत आणि विक्री किंमत इथं दिलेली आहे. बघा, खरेदी किंमत किती होती त्याची, मग दहा रुपये, म्हणजे दहा रुपयात त्याने पंधरा आंबे खरेदी केली होती आणि तेच त्याने विकले कितीला, तर बावीस पॉईंट पाच रुपयाला. म्हणजे त्याला निव्वळ नफा किती झाला, बावीस पॉईंट, बघा दहा रुपये, हे बघ दहा रुपये त्याने खरेदी केले होते ना, म्हणून बावीस पॉईंट पाचमधून दहा आपण वजा करायचे, मग निव्वळ नफा येतो. निव्वळ नफा किती झाला मग त्याला, बारा पॉईंट पाच रुपये निव्वळ नफा झाला. मग हा बारा पॉईंट पाच रुपये कितीवर नफा झाला, तर दहा रुपयावर त्याला बारा पॉईंट पाच रुपये भेटले. तर आपल्याला शेकडा नफा विचारलेला आहे. शेकडा म्हणजे मग त्या दहाची शंभरसोबत तुलना करायची. मग दहाचे शंभर किती होतात, शंभर पट. दहाचे शंभर किती, शंभर पट. तसे मग बारा पॉईंट पाचचे शंभर पट किती, तर बारा पॉईंट पाचचे शंभर पट होतात एकशे पंचवीस रुपये. म्हणजेच मग त्याला शेकडा नफा किती झाला, एकशे पंचवीस पॉईंट पाच. एकशे पंचवीस पॉईंट पाच हा शेकडा नफा झाला. बघा, पुस्तकामध्ये हे गणित खूप किचकट करून सांगितलेलं आहे. ही खूप सोपी पद्धत आहे. ह्या सोप्या पद्धतीनं गेला तर अर्ध्या मिनिटात गणित सुटतं.
तसं याला अर्धाही मिनिट लागत नाही, फक्त तुम्हाला समजून सांगण्यासाठी एवढा वेळ लागला. काय करायचं, विक्री किंमत म्हणजे त्याने विकले कितीला त्यावेळेस एका किंमत एका आंब्याची विक्री किंमत काढायची अगोदर, नंतर टोटल आंबे त्याने किती विकले, जेवढे खरेदी केले होते तेवढे सगळे विकले तर त्याला बावीस पॉईंट पाच रुपये आले. म्हणजे दहा रुपयावर त्याला निव्वळ नफा बारा पॉईंट पाच झाला. म्हणजे दहा रुपयाला बारा पॉईंट पाच तर शंभर रुपयाला एकशे पंचवीस रुपये नफा झाला. म्हणून नफा हा एकशे पंचवीस पॉईंट पाच. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे, म्हणून आपलं उत्तर असणार आहे चार नंबर. किती, एकशे पंचवीस टक्के नफा झाला. हा प्रश्न कधी आला होता, आता सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला गट क मुख्यला हा प्रश्न विचारलेला आहे. याच्याही अगोदर अशा प्रकारचे प्रश्न विचारले, तसेच पुस्तकामध्ये याचे खूप किचकट ट्रिक म्हणजे सॉल्व करून दिलेला आहे. त्यापेक्षा ह्या पद्धतीने गेला तर अर्ध्या मिनिटाच्या आत उत्तर येऊन जाईल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, अशाच जबरदस्त ट्रिकसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तसेच आपले M P B M P S C Baba tricks हे टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर आता जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.